गुढीपाडव्यानिमित्त आज राज्यासह संपूर्ण देशभरात विविध ठिकाणी शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. Mumbai सह राज्यभरात मोठ्या आनंदात आणि उत्साहात तसंच जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत केलं जात आहे. आज सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी श्री शालिवाहन शके एकोणीसशे एकोणचाळीस हेमविलंबी नाम संवत्सराचा प्रारंभ झालेला आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. दरम्यान पुढच्या वर्षी गुढीपाडवा दहा दिवस अगोदर म्हणजेच अठरा मार्च दोन हजार अठरा रोजी येणार असल्याचं खगोल अभ्यासकांचं म्हणणं आहे. आणि या मराठी नवीन वर्षानिमित्त आणि गुढीपाडव्यानिमित्त राज्यभरात शोभायात्रांना सुरुवात झालेली आहे. गिरगावची ही दृश्य आहेत. महिलांची बाईक रॅली, खास करून बुलेट रॅली हे गिरगावचं आकर्षण असतं आणि तेच आज बघायला मिळालं. दुसरीकडे ठाण्यात देखील चिल्ली पिल्ली आहेत, ते सगळीजण ढोल ताशांच्या गजरामध्ये डोंबिवलीतली ही दृश्य आहेत. लेझिम डान्स त्यांचा बघायला मिळाला. तिकडे ठाण्यात देखील अशाच पद्धतीने शोभायात्रा सुरू आहे. तिकडे चलतचित्र हे आकर्षण आहे ठाण्याचं शोभायात्रांचं. वेगवेगळे देखावे ठाण्यातल्या शोभायात्रेमध्ये आज दिवसभर बघायला मिळणार आहे.